तर इथून मग आपले तीन चार लेक्चर झाले, ते आता मुलं येऊपर्यंत पटकन समजून घ्यायचं. त्या फर्स्टमध्ये दिसतंय का याच्यामध्ये बुक? तर आपण चालू केलेलं आहे टॉपिक नंबर एक. आता पहिलं आपल्याला सांगितलंय मो मोशन ऑफ अन ऑब्जेक्ट. आणि पहिला can you tail मध्ये पहिला प्रश्न काय विचारला होता? In which of the following example can you sense motion? कशामध्ये तुम्हाला मोशनचा सेन्स होतो, म्हणजे मोशन आहे असं जाणवते, हे आपलं विचारलंय. मोशन म्हणजे काय असतं? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी एखादी वस्तू ज्यावेळेस जाती, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी गती करते म्हणजेच मोशन करते. गती म्हणजे मोशन, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा चेंजिंग his position. आणि कशाची कसं ठरवणार ते आपलं सराउंडिंग वरून आपण पोझिशन चेंज केली का नाही ते. त्याच्यानंतर आपला मेन कन्सेप्ट येतो इथं डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजे काय असतं? आता हेच आपलं घर दाखवलंय, शीतल प्रशांत हाऊस, इथं दाखवलंय संगीताच हाऊस आणि इथं दाखवलंय स्कूल. काय होतं, हे दोघं जर शाळेत त्यांना जायचं, स्कूलमध्ये जायचं, त्यावेळेस ते काय करणार? हा एक मार्ग आहे त्यांना असं जायचा, बरोबर आहे, आणि हा एक सरळ मार्ग आहे. डिस्टन्स म्हणजे काय असतं? आता इथून समजा इथं चालत गेलं इथपर्यंत आणि इथून असं गेलं, हा जो टोटल अंतर झालं हे असं ऍक्च्युअल डिस्टन्स म्हणतो आपण त्याला, किंवा ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट सुद्धा त्याला म्हणू शकतो. हे जे अंतर आहे याला आपण काय म्हणतो? डिस्टन्स. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं? ते मार्ग तुमचा कोणताही असो, डझंट मॅटर, त्याने काही फरक पडत नाही. ते दोन जे पॉईंट आहेत, ह्या दोन पॉईंटमध्ये जे ऍक्च्युअल डिस्टन्स असतं, जे ऍक्च्युअल अंतर आहे दोन्हीमध्ये, त्याला आपण काय म्हणतो? दोरी आपण सरळ लावली, एका सरळ रेषेमध्ये जे अंतर येतं, दोन पॉईंटला जोडणारी सरळ रेषा बनवली आपण, ते जे अंतर येईल का त्याला आपण म्हणतो डिस्प्लेसमेंट, बरोबर आहे? त्यांना लक्षात एवढं. त्याच्यानंतर इथं आपलं आता हे ह्याच्यामध्ये डार्क ह्याच्यामधल्या ह्या गोष्टी कधी पण लक्षात ठेवायच्या असतात. काय सांगितलंय? Distance is the length of the actual path travel by an object. जसं मी सांगितलं की इथून आपल्या शाळेत जायचंय, ऍक्च्युअल पाथ जो आहे म्हणजे ऍक्च्युअल मार्ग, म्हणजे ऍक्च्युअली तिथूनच आपण गेलो, तो जो मार्ग आहे त्याला आपण म्हणतो ऍक्च्युअल पाथ. तो ट्रॅव्हल केला म्हणजे त्या मार्गावरून जर गेलं, किंवा by an object in motion while going from one point to another, म्हणजे एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर, अनादर म्हणजे दुसरा पॉईंट, बरोबर आहे का नाही? तसं जर आपण गती करत गेलो, whereas displacement is the minimum distance between the starting and finishing point. Starting point याला जर आपण म्हणलं कुठला आहे, तर यांचा घराहून ते शाळेवर निघले होते, स्कूलला निघले होते, हा झाला त्यांचा स्टार्टिंग पॉईंट. आणि फिनिशिंग पॉईंट किंवा लास्ट पॉईंट आपण त्याला म्हणू शकतो, तो पॉईंट झाला स्कूल. आणि स्टार्टिंग पॉईंटला आणखी एक शब्द आपण वापरू शकतो, इनिशियल पॉईंट, बरोबर. तर स्टार्टिंग इनिशियल या दोन्हीचा अर्थ एकच होतो. आणि फिनिशिंग पॉईंट किंवा लास्ट पॉईंट.
समजलं की इथपर्यंत? त्याच्यामधलं जे डिस्टन्स आहे, ऍक्च्युअल पाथवरून गेलं, त्या मार्गाने तसं गेलं, त्याला आपण म्हणायचं डिस्टन्स. आणि त्या दोन पॉईंट जे येतं ठिकाणं, त्याला सरळ रेषेत जर मोजिलं अंतर, त्याला आपण म्हणायचं डिस्प्लेसमेंट. बरोबर आहे. इथं आता हे एक एक्झाम्पल आहे. इथं काय आहे, त्या वर्तुळाकार गतीने समजा आपलं इथं फिरायचं, एक चक्कर मारायची. हे समजा आपण सकाळचं जॉगिंगला गेलो तर याला एक चक्कर मारायची त्या ग्राउंडला, आणि ते गोल आहे, गोल आहे त्याचा अर्थ ते सर्कल आहे. बरोबर आहे. आता जर आपला इथून तू चालत निघला त्या पॉईंटवरून आणि एक सर्कल मारून पुन्हा इथंच पोहोचला, तर तुझं डिस्टन्स किती होईल? हे जे चालत गेलेलं ऍक्च्युअल पाथ आहे ते झालं तुझं डिस्टन्स. आणि डिस्प्लेसमेंट कोणतं होईल? तू त्याच पॉईंटला आलाय म्हणजे तुझं डिस्प्लेसमेंट झिरो झालं, कारण त्याच पहिला पॉईंट आणि शेवटचा पॉईंट यांच्यामधलं अंतर काढायचं आहे. आणि तो काय आहे? Both point are same here. बरोबर आहे का नाही? कारण तू स्टार्ट केलंय कशाला, वॉकिंगला स्टार्ट केलंय याच पॉईंटवरून आणि लास्टला येऊन एक राऊंड मारून तू इथंच थांबला. आता इथं अडचण काय, आपला डिस्टन्स काढायचं. डिस्टन्स जर काढायचं म्हटलं आपलं तर आपल्याला सूत्र असतं, त्याला आपण म्हणतो सर्कमफेरन्स. सर्कलचा जो पूर्ण कड असते, जे अंतर असतं त्याला आपण म्हणतो सर्कमफेरन्स. आणि सर्कमफेरन्सचं सूत्र आहे टू पाय आर. काय? टू पाय आर. पायची किंमत असते बावीसशे सात किंवा तीन पॉईंट चौदा. बरोबर आहे. मग त्याला काय करावं लागेल, आपला टू पाय, पायची किंमत माहिती आहे, त्याला दोन ने गुणायचं ते पण माहिती आहे. बरोबर आहे. पण आपल्या इथं दिलं एव्हरी मॉर्निंग मॉर्निंग स्वराली वॉक्स, आणि आता मी सांगितले तू चालतो इथं आणि याची रेडियस आहे, रेडियस म्हणजे त्याची त्रिज्या आहे शंभर मीटर, मग त्याचं अंतर पुढे शंभर टाकायचं. बरोबर, आणि त्याचा गुणाकार करायचा, ते जे अंतर आहे, ते जे उत्तर आहे ते असणार तुझं डिस्टन्स. बरोबर आहे. आणि डिस्प्लेसमेंट म्हणल्यावर त्याचं डिस्प्लेसमेंट मग किती झालं, तो त्याच ठिकाणी जाऊन तिथंच आलाय, झिरो होईल ना डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट होणार झिरो, कारण डिस्प्लेसमेंट म्हणजे काय आहे, स्टार्टिंग पॉईंट आणि फिनिशिंग पॉईंट त्या दोन्हीच्या मधलं अंतर आहे, आणि ते दोन्ही पॉईंट इथं एकच आहेत, आहे का नाही? कारण तिथूनच तू चालायला चालू केलं आणि तिथंच आलाय. आता पुढं आपण एक कन्सेप्ट शिकलो होतो, स्पीड आणि वेलॉसिटी. स्पीड म्हणजे काय आणि वेलॉसिटी म्हणजे काय. त्याच्यामध्ये अगोदर आपला can you recall म्हणजे पाठीमागच्या वर्गातलं तुम्हाला विचारलं होतं वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय आणि स्कॅलर म्हणजे काय. वेक्टर म्हणजे त्याला काय असतं, मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही पण असतं.
मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन. समजा या बॉटलमध्ये पाणी, बरोबर, अर्धी बॉटल भरलेलं आहे, मग त्याचं मॅग्निट्यूड किती झालं? ती अर्धी बॉटल, बरोबर आहे. त्याला म्हणायचं मॅग्निट्यूड. आणि डायरेक्शन म्हणजे दिशा, आपण कोणत्या दिशेला हे करतो. आता याच्यामध्ये स्कॅलरला फक्त मॅग्निट्यूड असतं, त्याला दिशा नसते, बरोबर आहे. आणि वेक्टरला काय असतं? दिशा पण असते आणि मॅग्निट्यूड पण असतं. आता आपण जर वरच्या उदाहरणाचा विचार केला डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा, हे जे डिस्टन्स आहे हे तू असा गेला, याला काही दिशा आहे का? नाही. किंवा असा गेलाय, फिरून गेलाय, कसा गेलाय, त्याला काही दिशा नाही. पण डिस्प्लेसमेंटचा आपण ज्यावेळेस विचार करतो ते एका सरळ लाईन मध्ये आपण काढतो ना, ते मी म्हणलं सरळ लाईन मधलं अंतर, त्यावेळेस ते कुठल्या तरी एका दिशेला असणार आहे, म्हणजे त्याला डायरेक्शन पण असणार आहे, बरोबर आहे का नाही? मग त्यावेळेस काय होतं, त्याला डायरेक्शन असल्यामुळे ती होते वेक्टर क्वांटिटी. वेक्टर क्वांटिटीला डायरेक्शन पण असतं, बरोबर आहे का नाही? आता पुढं आपलं बघायचं स्पीड आणि वेलॉसिटी. स्पीड काय असतं? टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल, म्हणजे आपण टोटल जे डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय किंवा पार केलंय त्याला किती टायमामध्ये पार केलंय त्यालाच आपण म्हणतो स्पीड. त्याच्यामुळं टाइम रिक्वायर्ड, टाइम म्हणजे आपण खालून भागलं कशाला, टोटल डिस्टन्सला टाइमाने जर आपण भागलं तर काय येणार आपलं उत्तर? जे आपलं उत्तर येणार ते असणार आपलं स्पीड, बरोबर आहे. आणि वेलॉसिटी काय असती? वेलॉसिटी ही डिस्प्लेसमेंटशी रिलेटेड आहे. आपण पाहिलं डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट वर पाहिलं होतं ना. स्पीड इथं काय आलंय? डिस्टन्स आपण तिथं पाहिलं स्पीडसाठी. वेलॉसिटी कशासाठी आपण काय पाहतो? डिस्प्लेसमेंट. म्हणजे ऍक्च्युअल जे दोन्हीच्या पॉईंटच्या मधलं अंतर आहे सरळ रेषेमध्ये त्याला आपण म्हणतो डिस्प्लेसमेंट, बरोबर आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, हे दोन फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर ह्या दोन्हींचं म्हणजे कोणाचं स्पीड आणि वेलॉसिटी या दोन्हींचं जे युनिट असतं, युनिट म्हणजे आपण शेवटला हे जे मीटर पर सेकंड वगैरे लावतो ना त्याला आपण म्हणतो युनिट. ते जे युनिट असतं ते दोन्हीचं सेम असतं, त्याच्यात फरक होत नाही. त्याच्यात फरक काय, फक्त एक वेक्टर क्वांटिटी एक स्कॅलर क्वांटिटी, एकाला डायरेक्शन आहे एकाला डायरेक्शन, एवढाच फरक आहे ना. पण त्यांच्या युनिटमध्ये मात्र काही चेंज होत नाही, कारण ते अंतर जे मोजणार आहेत ते आपण एका ठराविक युनिटमध्ये मोजणार आहे, बरोबर आहे का नाही? कशाचं पण अंतर मोजताना त्याच्यामुळे त्याच्या एस I system मधलं युनिट जर पाहिलं मीटर पर सेकंड तर दोन्हीचं पण मीटर पर सेकंड राहणार, ते बदलणार नाही. आणि सीजीएस पद्धतीमध्ये जर पाहिलं आपण, सीजीएस पद्धतीमध्ये काय असतं? सेंटीमीटर, ग्रॅम आणि सेकंड, त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो सीजीएस पद्धत. आणि एस I पद्धतीमध्ये काय असतं? Metre, kilogram, second.
बरोबर आहे. आता स्पीड रिलेट करतं, speed is related to distance while velocity is related to displacement. बरोबर आहे का नाही? म्हणजे काय सांगता येते, स्पीड कशाशी संबंधित आहे? डिस्टन्स बरोबर संबंधित आहे, आहे का नाही? डिस्टन्स म्हणजे काय? कुंकड पण गेलेलं अंतर. डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट हे कन्सेप्ट कधी विसरायचे नाही. तर डिस्प्लेसमेंट म्हणजे त्यातलं मिनिमम अंतर, कमीत कमी अंतर त्याला म्हणू शकतो. कारण दोन पॉईंटला आपण सरळ जोडलं तर कमीत कमीच अंतर भरेल ना ते, त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो minimum distance between that two point. ते कोणते पॉईंट? इनिशियल पॉईंट, म्हणजे त्याला आपण स्टार्टिंग पॉईंट म्हणलो आणि शेवटचा फिनिशिंग पॉईंट. बरोबर आहे. त्याच्यामुळं स्पीड आणि डिस्टन्स हे दोन्ही पण काय झाले? स्कॅलर क्वांटिटी आहेत. आणि वेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट ह्या दोन्ही काय झाल्या? वेक्टर क्वांटिटी झाल्या. बरोबर आहे. त्याच्यानंतर वेलॉसिटीची जर आपण व्याख्या पाहिली तर काय? Velocity is the displacement that occur in unit time. आता हे जे स्पीड आणि आपण वेलॉसिटी पाहिलं त्याच्यामध्ये भागिले टाइम आहे, म्हणजे एका ठराविक टायमामध्ये ते अंतर पार करणं. बरोबर आहे का नाही? म्हणजे इथं टायमाची गरज आहे आपल्याला. वेलॉसिटीची व्याख्या होती velocity is the displacement that occur in unit time. आणि स्पीडची जर व्याख्या करायची म्हणलं तर काय करावं लागणार आपल्याला? डिस्प्लेसमेंटच्या जागेवर फक्त डिस्टन्स शब्द टाकायचा. बरोबर आहे का नाही? व्याख्यामध्ये बदल एवढाच होतो, कारण ते रिलेटेड कशाची आहे? स्पीड डिस्टन्सची, आणि वेलॉसिटी कशी आहे? डिस्प्लेसमेंट. समजलं एवढं? आता पुढं हे उदाहरण येतं, हे लेक्चर जाऊन पाहायचं आपलं पहिलं, हे सगळं समजावून सांगितलं मी व्यवस्थित. हे सांगितलं त्यावेळेस तू होता ना. आणि आज आपलं बघायचं uniform and non uniform linear motion. समजा ना आता तिथून पाठीमागचा एवढा पॉईंट क्लिअर झालेला असले तुला पुढचं समजायला काहीच अडचण नाही. हम्म? आणि काही अडचण आली तर मला विचारायला बिलकुल लाजायचं नाही. असं तुला सेपरेटली समजावून सांगत जा. चालतंय? क्लास व्हायच्या अगोदर येत जायचं आजच्यासारखं थोडंसं मग विचारायचं असलं तर.